हॅलो, हाय, कसे आहात माझ्या मित्रमैत्रिणी? बरे आहात ना? पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप मनापासून तुमचे स्वागत करताय. तर मी तुम्हाला आज माझ्या सकाळचा रुटीन तुम्हाला शेअर करणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत. जर आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. आज सकाळचे वाजले आहे 7:30 वाजले आहे, ऊन निघलेली आहे. तर मी नळ आलेले आहे. तर नळ आले असल्यामुळे मी आता अंगणामध्ये मी सडा टाकून राहिलेले शेणाचा. तर मी 2-3 दिवसाआड असं सडा टाकत राहते अंगणामध्ये. आमच्या इकडे उन्हाळ्यामध्ये ना पाण्याची खूप अडचण असते, त्यामुळे मी आता नळ आलेले आहे तर टाका भरलेला आहे, तर सडा टाकून घेते म्हणजे. तर मी आता सडा टाकून राहिलेली आहे. शेण जास्त राहिला तर कसं व्यवस्थित टाकून येते सडा. मोठा अंगण असल्यामुळे पाणी पण जास्त लागतात. आणि तिकडून पण समोरून पण सडा पूर्ण व्यवस्थितपणे टाकून घेते मी चुलीजवळून. दाट दाट शेणाचा सडा छान वाटते, पाहायला पण चांगलं वाटते. तर आता सडा टाकून पूर्ण झालेला आहे. आता पाणी भरून घेते नळाचा. बघू शकता तुम्ही, राम आणि आरोही झोपलेला आहे आणि गंजामध्ये तांदूळ ठेवले आहे धुण्यासाठी. तर आता मी भात मांडून घेते गॅसवरती. सर्वांना
सर्वांना
होळीच्या हार्दिक शुभेच्छा, रंगपंचमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
होळीच्या हार्दिक शुभेच्छा.
हॅपी हॅपी होली म्हणून घे, हॅपी होली म्हण सर्वांना, माझ्या यूट्यूब फॅमिलींना.
हॅपी होली. सर्वांना माझ्या युट्यूब फॅमिलीला
अरे पडते. हॅपी होली.
हॅपी होली.
राम कुठं गेलं माझ्या? पडते रामू, पडते रामू. कुठं हुशार आहे रामू. मी आज मटनची भाजी करणार आहे. तर इथे गज मांडलेला आहे, इथे खडा मसाला घेतलेला आहे, अद्रक लसणाची पेस्ट आणि कांद्याची पेस्ट आणि टमाटरची पेस्ट घेतलेली आहे. तर गंज मांडलेला आहे आणि इथे बारीक कांदे चिरून घेतलेले आहे, म्हणजे अगोदर तळून घेते या कांद्यांना, मग मसाल्यामध्ये वरून टाकायला बरं होते. तर याला तळून घेते, तेल टाकून घेते. गंजामध्ये तेल गरम झालेलं आहे, गरम झालेलं आहे तेल. या कांद्यांना टाकून देते पूर्ण, म्हणजे लालसर लालसर येईपर्यंत कांद्याला छान फ्राय होऊ देते, मग नंतर काढते. इकडे गरम तेलामध्ये तेजपान टाकलेले आहे, बघू शकता कांदे तळलेले आहेत लालसर होईपर्यंत. आणि याच्यामध्ये टाकणार आहे मी आता कांद्याचा पेस्ट. याला पण चांगलं तेलामध्ये शिजू द्यायचं आहे.
इथे मी कणिक मळून घेतलेली आहे, तवरीक मुरत राहते. तर इथे आता अद्रक लसणाचा पेस्ट टाकणार आहे. कांद्याचा पेस्ट म्हणजे तेलामध्ये छान शिजलेला आहे, तर अद्रक लसणाची पेस्ट टाकून घेतली. याला पण छानपैकी शिजू देते तेलामध्ये. आता घेतलेली मी मटन ग्रेव्ही मसाला, याला वाटीमध्ये मिक्स करून घेतलेली आहे पाण्यामध्ये टाकून. तर बघू शकता तुम्ही, वाटीमध्ये मिक्स केलेली आहे. नंतर टाकायची आहे त्याला पण. तर आता हे अद्रक लसणाचं पेस्ट शिजलेलं आहे. आता मी टाकते इथे खडा मसाला. टाट्यावर वाटून ठेवलेली होती मगाशी.
काय करता तुम्ही? बॉल खेळत आहे.
इथे खडा मसाला पण तेलामध्ये छानपैकी शिजलेला आहे. आता मी इथे टाकून राहिलेली आहे मटन ग्रेव्ही मसाला, पाण्यामध्ये मिक्स करून घेतलेली होती, तर याला पण टाकलेले आहे याच्यामध्ये.
चिलाव नाही. आता याच्यामध्ये तिखट, मीठ, हळद टाकून घेते. नंतर सांबार आणि टमाटरचा पेस्ट टाकायचा राहिला. मग त्यानंतर सर्व पेस्ट, सर्व तिखट मीठ टाकून झाल्यानंतर मग वरून कांदे टाकून द्यायचं. ते मसाल्यामध्ये छान शिजू द्यायचं मस्त, म्हणजे छान घट्ट घट्ट रस्सा येते छान. बघू शकता याच्यामध्ये सर्व तिखट मीठ टाकलेले आहे आणि सांबारही टाकलेले आहे. मस्त याला चांगलं छानपैकी शिजू द्यायचं आणि हे टाकून द्यायचं.
बघू शकता मसाला मस्त छानपैकी शिजलेला आहे आणि मटण इथे धुवून ठेवलेलं आहे. तर आपण आता टाकूया याच्यामध्ये मटण. तेल पण खूप सुटवलेलं आहे. याला छानपैकी मस्त शिजू द्यायचं.
माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणखी भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.